श्री निखिल यांच्या व्यवस्थापनाखाली फंक्शन डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी स्किन केअर अँड लेझर क्लिनिक डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे यांचं कोठेच गॅस्ट्रो लिव्हर केअर अँड जी आय इंडोस्कोपी सेंटर डॉक्टर बी पी उबाळे यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव आणि माजी नगरसेवक नागेश गायकवाड यांचा भाजपात प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष आणि सोलापूर महानगरपालिकेतील माजी गटनेते किसन जाधव आणि माजी नगरसेवक नागेश गायकवाड यांनी बुधवारी रात्री उशिरा भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला हॉटेल हो बालाजी सरोवर इथं पालकमंत्री जयकुमार गोरे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या प्रमुख उपस्थितीत हा प्रवेश झाला यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले भारतीय जनता पार्टीत प्रवेश केल्यामुळे आपल्या भागाचा प्रभागाचा तसंच शहराचा विकास अधिक चांगल्या पद्धतीनं करता येईल ही भावना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष आणि सोलापूर महानगरपालिकेतील माजी गटनेते किसन जाधव आणि माजी नगरसेवक नागेश गायकवाड यांच्यासारख्या अनेक नेत्यांचे त्यांचे शहरातील समाजकारण आणि राजकारणात चांगलं नाव आहे ते भारतीय जनता पार्टीच्या कुटुंबात आल्याचा आनंद आहे माजी नगरसेवक किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांच्या भारतीय जनता पार्टीतील प्रवेशामुळे प्रभाग क्रमांक बावीस मधील चारही उमेदवार भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर निवडून येतील याचा आम्हाला विश्वास आहे असंही पालकमंत्री जयकुमार गोरे या प्रसंगी म्हणाले या आमदार सचिन कल्याण शेट्टी माजी नगरसेवक विनायक कुंड्याल माजी नगरसेवक प्रथमेश कोटे माजी नगरसेवक गुरुशांत दत्तरगावकर आधी उपस्थित होते या प्रसंगी टकारी समाजाचे युवक अध्यक्ष विनोद जाधव राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक चे प्रदेश सरचिटणी चेतन गायकवाड टकारी समाजाचे माजी अध्यक्ष सचिन जाधव अमोल लकडे सागर कांबळे दत्ता वाघमारे उमेद जाधव स्वप्न शिंदे कौसेन कुरेशी माऊली जरग आदींनी भाजपात प्रवेश केला मग मित्र पक्षातले सहकारी असलेले माजी नगरसेवक दोन आपण आपल्या पक्षात घेतले रात्री उशिरा बारा वाजता प्रवेश होतोय काय नेमकी भूमिका आहे कशासाठी प्रवेश घेतला होता प्रवेश पाच वाजता तो पक्षीय काम बैठका उपाध्यक्ष या शहराचा अनेक वर्षापासून नगरसेवक म्हणून काम करत असलेले जसंजित जाधव आणि नागेशजी गायकवाड हे जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जवळजवळ चार पणशे नगरसेवक आहेत त्यांचे आम्ही सहकार्य आहे सगळ्यांचा आज भारतीय जनता पक्षामध्ये झालेला आहे आणि उद्या पक्ष पार्टी कार्यालयामध्ये आमच्या अध्यक्ष त्यांचं स्वागत करतील आणि शहरातली कर चांगली लोक ज्यांचं या शहरामध्ये समाजकारण राजकारणामध्ये खूप चांगलं नाव आहे ते भारतीय जनता पक्षासोबत आल्याचा आम्हाला सगळ्यांना आनंद आहे कुठ तर एक ठिकाणी महायुतीच्या चर्चा सुरू आहेत अजूनही ते अंतिम टप्प्यात आलेल्या नाही आहे दुसरीकडे मात्र मित्र आपण लोक पक्षात घेत आहे याचा अर्थ महायुती होणार नाही आणि मानलं जायचं असं अजिबात नाही आहे महायुती चालू आणि आमची भारतीय जनता पक्ष म्हणून महायुती करण्याचीच मनापासूनची आमची भावना आहे प्रत्येकाने आपापल्या क्षमतेप्रमाणे जर आपला हिस्सा मागितला <coughs> माहिती व्हायला कुठल्या अडचणी ना आम्ही उद्या आम्ही शिवसेनेच्या आमच्या मित्रपक्षाशी आमची उद्या बैठक आहे त्याची चर्चा आम्ही उद्या करू आणि उद्या एक दोन दिवसात आम्ही माहितीचा निर्णय फायनल करू भाऊ मुंबईत होणार का सोलापुरातच हा निर्णय होणार आहे माहिती बाबतीत माहितीचा निर्णय सोलापूरमध्येच होईल आणि आम्ही आमच्या मित्रपक्षाशी उद्या आम्ही चर्चा करू आणि येणाऱ्या एक दोन दिवसामध्येच त्याचा निर्णय जाहीर आम्ही करू आणि या महापालिकेमध्ये युती करायची किंवा नाही करायची या संदर्भातले सगळे अधिकार आमच्या स्थानिक नेतृत्वाला आम्ही दिलेले आहेत प्रदेशने पण सूचना दिलेल्या आहेत आमचे तिन्ही आमदार आहेत शहराचे अध्यक्ष आहेत या संबंधित पक्षाशी माहितीतल्या आमच्या सरकारांशी चर्चा करतील कधीपर्यंत कधीपर्यंत फायनल दिसत होईल किंवा कधीपर्यंत निर्णय होण्याची शक्यता आहे कारण का तीस तारीख अंतिम आहे आज चोवीस तारीख आहे काळजी करू नका तारखेला तीन होतील जातील जाहीर होईल आणि निवडणुकीसाठी आम्ही तयार आहोत बरं आता याच्या आधी शिवसेनेचे दोन माजी उपमहापौर आले होते आता राष्ट्रवादीचे नेते देखील आहेत या सगळ्यांमुळे महायुतीत कुठं खोडा पडणार नाही ना अशा प्रवेशांमुळे आता आपण संजय जाधव साहेबांचा आपल्याला माहिती आहे की त्यांच्या प्रभागामध्ये भारतीय जनता पक्षाचा उमेदवार आजपर्यंत निवडून आलेला नाही असतील त्यांनी खूप वर्ष काम केलेलं आहे त्यामुळे असा काही खोरा पडण्याचे फार चा चान्सेस कमी आहेत पण आम्ही या प्रभागातले चार चारही नगरसेवक भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर निवडून आले पाहिजेत ही आमच्या भारतीय जनता पक्षाची भावना आहे आणि त्या भावनेतून आम्ही चांगल्या लोकांना सोबत घेऊन पुढे जायचं किंवा याही लोकांचा भारतीय जनता पक्षावर विश्वास आहे की आम्ही भारतीय जनता पक्षातनं गेलो तर आम्हाला आमच्या भागाचा विकास करता येईल प्रभागाचा विकास करता येईल शहरासाठी काम करता येईल ही भावना त्यांची असल्यामुळे आम्ही त्यांना सोबत घ्यायचा निर्णय घेतला भाऊ खर तर आज राष्ट्रवादीमधून भाजपमध्ये प्रवेश करताय खरं कर सत्तेतलाच पक्ष आहे मात्र पुण्याला सत्तेतला पक्षात जात आहे तुम्ही काय नेमकी भूमिका आहे माग प्रवेश, प्रवेश करण्यासाठी देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब अमित भाई शाह आणि राज्याचं दमदार नेतृत्व मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब या दोन्ही नेत्यांच्या माध्यमातून देशाचा आणि महाराष्ट्र राज्याचा विकासाचा जो घोडदोड सुरू आहे तो घोडदोड सोलापूर शहरामध्ये देखील आमचे युवा आमदार दादा कोठे या सर्वांना पाहून आम्ही प्रेरित झालो आणि सक्षम असा गोरेभाऊ पालकमंत्री साहेब आणि त्याच पद्धतीनं दमदार आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी साहेब या आणि इथल्या भाजप पक्षाच्या विकासाच्या मुळं आम्ही आमच्या भागाचा देखील सर्वांगीण विकास होणं गरजेचं आहे हा उदात्त हेतू मनामध्ये ठेवला आणि भारतीय जनता पार्टीमध्ये आज या ठिकाणी सन्मान्य पालकमंत्री जयाभाऊ हो गोरे त्याच पद्धतीनं सचिनदादा कल्याण साहेब त्याच पद्धतीनं आमचे शहराचे विनायकदादा पोंडेल साहेब प्रथमेशदादा कोठे गुरुशांतभाई दुत्तरगावकर या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी मी आणि माझे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड असतील त्याच पद्धतीने प्रदेश युवक सरचिटी चेतन गायकवाड असेल टकारी समाजाचे युवक अध्यक्ष विनोद जाधव असतील त्याच पद्धतीनं टकारी समाजाचे माजी अध्यक्ष सचिन जाधव असतील अमोल लकडे सागर कांबळे दत्ता अण्णा त्याच पद्धतीनं कौशन कुरेशी आणि या सर्व राष्ट्रवादीच्या सहकाऱ्यांच्या समवेत आज या ठिकाणी भाजप पक्षामध्ये प्रवेश घेण्याचा निर्णय केला या ठिकाणी याच्या पार्श्वभूमी पण आपल्या सर्व माध्यमांना सांगणं आवश्यक आहे मी महायुतीच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजितदादांचा स्थापनेपासून राष्ट्रवादी पक्षामध्ये मी काम करत आलेलो आहे मी असेल माझे वडील पक्षाचे स संस्थापक सदस्य आहेत त्याच पद्धतीनं आम्ही सर्व परिवार राष्ट्रवादी पक्षावर प्रेम करणारे कार्यकर्ते आहोत आदरणीय अजितदादा पवारसाहेब असतील खासदार सुनेत्र वैनी असेल आणि खासदार साहेब असतील यांचा भरभरून प्रेम आम्हाला राष्ट्रवादीमध्ये कार्य करत असताना मिळालेला आहे परंतु सोलापूर शहरातील स्थानिक नेतृत्व शहराध्यक्ष इथले आणि संतोष पवार त्याच पद्धतीनं कार्याध्यक्ष जुबेर बागवान या दोन्ही नेत्यांनी मागच्या एक दोन दिवसाच्या कालखंडामध्ये आमच्या बावीस नंबर प्रभागामध्ये आम्ही ज्या ठिकाणी निवडणूक लढवणार आहोत त्या प्रभागामध्ये आम्हाला विश्वासात न घेता त्या ठिकाणी काही तिथील सामाजिक स्थर असेल तिथला विविध घटकाचा विचारसरणीचा दृष्टिकोन असेल येणाऱ्या महानगरपालिकेच्या अनुषंगानं तिथं आम्हाला विश्वासात घेऊन अजित बनसोडे असतील त्यांचा प्रवेश घेणं गरजेचं होता परंतु वरिष्ठांना आमच्याबद्दल आणि तिथल्या आमच्या परिस्थितीबद्दल चुकीची माहिती ब्रीफ करून त्यांनी त्या ठिकाणी तो प्रवेश घडवून आणला ती खंत आमच्या मनामध्ये पोचायची राहिली आणि त्याच पद्धतीनं आत्ताच नव्हे तर मागच्या कालखंडात देखील माझ्यावर आणि आमच्या सहकारी नगरसेवक नागेशांनाबद्दल काहीतरी चुकीचं ब्रीफ वरिष्ठांपर्यंत सातत्यानं पोचवण्याचं काम हे शहराचे अध्यक्ष संतोष पवार आणि कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी केल्यामुळं आज या ठिकाणी हा भाजप पक्षाचा निर्णय आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे आणि आज पालकमंत्री साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी इथं अभिवचन देऊ इच्छितो की बावीस नंबरचा प्रभाग हे भाजपचाच बालिकेला आहे हे येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणाने आपल्याला उमेदवारीचं आश्वासन मिळालं आहे उमेदवारीचं निश्चितपणानं आता मी असेल माझे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड असतील नागेशांना मागील चार टर्म झाले त्या ठिकाणी भागाचं प्रतिनिधित्व करतात दोन हजार सतरापासून मी देखील त्या भागाचं प्रतिनिधित्व करतोय आणि भागाचा विकास करण्यासाठी महायुती सरकारच्या माध्यमातून आजी दादाच्या माध्यमातून दादा, मात दे दादा कोटाच्या माध्यमातून दे देखील विधानसभेचं निवडणूक असेल मागचं लोकसभेचं निवडणूक पहा आपण लोकसभेला आम्ही महायुतीचे सदस्य म्हणून तिथं निर्णायक भूमिका बजावली त्याच पद्धतीनं कालच्या विधानसभेचा जो निवडणूक झालं त्या विधानसभेमध्ये दे देखील आम्ही जरी त्यावेळेस राष्ट्रवादी पक्षामध्ये होतो तर खांद्याला खांदा लावून सर्वाधिक लीड आमच्या बावीस नंबर प्रभागामधून दिलेला आहे त्यामुळे येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये देखील आम्ही त्या ठिकाणी भाजपचाच बाले केला त्या ठिकाणी बनवून दाखवणार डॉक्टर कोठेज गॅस्ट्रो लिव्हर केअर अँड जी आय इंडोस्कोपी सेंटर डॉक्टर व आतडी विकार तज्ञ मध्ये उपलब्ध सुविधा व सर्व प्रकारच्या तोडदुखी आम्लपित्त ऍसिडिटी अल्सर पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकास आतडी व पोटाचे कॅन्सर जुलाब बद्धकोष्ठता रक्ताची उलटी येळण्याच्या त्रासावर उपचार याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी अन्न नलिका व जठरावरील तपासणी व उपचार मोठ्या हातडीच्या विकारावरील तपासणी व उपचार पॅथोलॉजी लॅबची सोय कॅप्सुल इंडोस्कोपी ई e आर सी पी व्हेंटिलेटर अवेलेबल सोनोग्राफी अवेलेबल फार्मसी आय सी वॉर्डची सोय रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय डॉ कोटेज गॅस्ट्रो लिव्हर केअर अँड जीआय आय इंडोस्कोपी सेंटर एकशे एकोणीस एक मुरारजी पेठ चार पुतळासमोर हॉटेल सिटी शेजारी पार्क चौक सोलापूर शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट